CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अकोला व अमरावती जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. अकोला, दिनांक तीस सप्टेंबर रोजी नॅशनल सेंटर ऑफ सेस्मोलॉजी या संकेतस्थळावरून प्राप्त माहितीनुसार दिनांक तीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांनी दरम्यान अमरावती व अकोला जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. भूकंपाचे केंद्र अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील आमझरी व टेटू या गावाच्या दरम्यान असून रिश्टर स्केलवर याची नोंद चार पॉईंट दोन आहे. लॅट एकवीस पॉईंट चौवेचाळीस एन, लॉंग सत्याहत्तर पॉईंट चौतीस ई आहे. याबाबत अकोट तहसीलदार यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार मौजे रुधाडी, खिरकुंड, पिंपरी जैनपूर या गावामध्ये सौम्य धक्के जाणवले आहेत. कोणतीही जीवितहानी व वित्तहानी झालेली नाही. तहसीलदार तेल्हारा यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथे सौम्य धक्के जाणवले आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक नरेश पुंडकर, अकोला.